या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर.
शहर गुन्हे शाखेकडून १,०८,००० रुपये किमतींचा 36 ग्रॅम एमडी अंमली पदार्थ जप्त. सोलापूर शहरात अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेले ग्रेड पोसई शामकांत जाधव, पोलीस हवालदार बापू साठे व त्यांच्या तपास पथक अवैध अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याकरता शहर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमी प्राप्त झाली. एक इसम सोलापूर एसटी स्टँड परिसरात एमडी अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे. प्राप्त बातमी अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांना अवगत करून त्यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली शामकांत जाधव व तपास पथक असे सोलापूर एसटी स्टँड परिसरामध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांनी प्राप्त बातमीच्या अनुषंगाने पाहणी केली असता एक इसम संशयास्पद स्थितीत थांबल्याचं दिसून आलं. त्यावेळी त्यास शिताफीनं ताब्यात घेऊन त्याचं नाव पत्ता विचारून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पेंटच्या खिशामध्ये एका प्लास्टिक पाऊचमध्ये पांढऱ्या रंगाची एमडी सदृश पावडर मिळून आली. म्हणून तात्काळ फॉरेन्सिक टीमला पाचारण करून सदर पावडरची रासायनिक तपासणी केली असता सदरची पावडर ही एमडी अंमली पदार्थ असल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून नमूद इसम नामे मोहम्मद अझहर हैदरसाहेब कुरेशी, वय 37 वर्ष, राहणार 1338/3, Bhimpura Lane, Centre Street Camp, Pune यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी एमडी अंमली पदार्थ सोलापूर शहरात विक्री करता घेऊन आल्याचं सांगितलं. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, श्यामकांत जाधव व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, सैपन सय्यद, वसीम शेख, सुभाष मुंडे, अनिल जाधव, कुमार शेळके, मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी केले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot Road, Lifeline Chemical Factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.